रोव्हर मशीनचा वापर होत असल्यानं आता अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये 1 हेक्टर शेतजमिनीची मोजणी करता येते.
शेतजमिनीची मोजणी करण्यासाठी आता रोव्हर मशीनचा वापर होतोय. या मशीनच्या सहाय्यानं अवघ्या 10 ते 15 मिनिटात 1 हेक्टर शेतजमिनीची मोजणी करता येते. अचूक आणि तत्पर मोजणी होत असल्यामुळं मोजणीची प्रकरणं पूर्वीप्रमाणे जास्त प्रलंबित राहत नाहीत. मोजणी अर्जांची संख्या कमी करण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयानं आणखी 20 मशीन्स खरेदीचा प्रस्ताव पाठवला आहे. पूर्वी प्लेन टेबलवर मोजणी व्हायची. 1 हेक्टरसाठी साधारणतः एक दिवस लागायचा. ही प्रक्रिया खूप किचकट होती. यात नागरिकांच्या तक्रारी वाढायच्या, त्यामुळं मोजणीचं काम वाढायचं. 2 ते 3 वेळा मोजणी व्हायची. त्यानंतर ETS machines आल्या. इलेक्ट्रॉनिक टोटल स्टेशन मशीनद्वारे साधारणतः 1 ते 2 तासात 1 हेक्टरची मोजणी व्हायची. आता रोव्हर मशीनद्वारे मोजणीची प्रक्रिया सुरू आहे. ही प्रक्रिया संपूर्णतः सॅटेलाईटद्वारे होते, तेही 10 ते 15 मिनिटात. यामध्ये अचूकता आहे. शेतात ऊस, पीक झाडं असल्यास किंवा पाऊस पडत असल्यास मोजणीत अडथळा निर्माण होत नाही. मोजण्यांची सर्व प्रक्रिया इलेक्ट्रॉनिक्स असल्यामुळं मोजणीचा डेटाही ऑनलाईन साठवला जातो. माहिती वर्षानुवर्षे सॅटेलाईटवर सेव्ह राहते. मागच्या वर्षभरात 5,000हून अधिक प्रकरणं मोजणीसाठी आली होती. यापैकी 1774 प्रकरणांची मोजणी झाली, तर उर्वरित 3636 प्रकरणांची मोजणी प्रक्रिया सुरू आहे. रोव्हरच्या सहाय्यानं या सर्व अर्जांची मोजणी लवकरच होईल, अशी माहिती भूमी अभिलेख कार्यालयाचे अधीक्षक दादासाहेब घोडके यांनी दिली. सध्या 54 रोव्हर मशीन्स आहेत. आणखी 20 मशीन्स लागणार आहेत. या मशीन्सच्या खरेदीसाठी DPCकडं प्रस्ताव पाठवला आहे. मार्च अखेरनंतर नवीन मशीन्स मिळतील, असंही दादासाहेब घोडके म्हणाले.